महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यामध्ये फ्लॉवर कोबीचं पीक अधिक प्रमाणामध्ये घेतलं जातं. याला बाजारभाव हमखास मिळत असतात, परंतु यंदाच्या वर्षी जास्त प्रमाणात लागवड झाल्यामुळे बाजार पडलेले पाहायला मिळतात. आपण पाहतोय या ठिकाणी हे फ्लॉवरचं पीक आहे, याचे कांदे कापून बाजारात नेलेले आहेत. पस्तीस चाळीस पंचेचाळीस पंचावन्न रुपये बाजारभाव मिळतोय, परंतु या बाजारभावामध्ये शेतकऱ्याचा खर्च देखील निघत नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं जातं. फ्लॉवरला खूप महागडी औषधं खतं टाकावी लागतात आणि याचं रोपसुद्धा खूप महाग आहे. विविध रोगांचा प्रादुर्भाव होतो, व्हायरस येतो. हे सगळं कंट्रोल करण्यासाठी खर्च अधिकचा येतो. या महागड्या औषधामुळे जुन्नर तालुक्यात अ, कॅन्सरचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. आता कॅन्सर कशामुळे आहे हा एक संशोधनाचा भाग आहे, परंतु औषधांचा सुद्धा परिणाम होतो. पेस्टिसाईड औषधांमुळं त्याचा काही परिणाम होतोय का हाही एक संशोधनाचा विषय आहे. परंतु शेतकरी म्हणून पिकात शेतामध्ये केलेल्या पिकाचं अधिकाधिक उत्पादन निघावं यासाठी शेतकऱ्यांचा प्रयत्न राहतो. तालुक्यामध्ये फ्लावर आणि कोबीचं पीक अधिक प्रमाणामध्ये घेतलं जातं. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे, आपण जरा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सध्या शेतीची काय अवस्था आहे?
शेतीला नीट आता भाव भेटत नाही. अं, शेतीला आता पाणी खूप भरपूर आहे. तसे अं, शेतीचे फ्लावरची रोपे खूप महाग झालेली आहे व ते लावण्यासाठी खूप जास्त खर्च करावा लागतो व योग्य बाजारसुद्धा भेटत नाही. अं, त्याच्यामुळे शेतकऱ्याला खूप तोटा होतो आहे.
आता सध्या आपण पाहतो शेतकरी स्वीटकॉर्न मका पण करतायत. काय त्या मका पिकाचा काय काय फायदा आहे आणि सध्या बाजारभाव काय माहिती आहे का?
हां, बाजारभाव पंधरा रुपयाला आहे. पंधरा हां, पंधरा रुपये किलो.
पंधरा रुपये किलो, चाळीस पंचेचाळीस रुपये किलो आहे.
ते व्यापारी आमच्याकडून पंधरा रुपये किलो घेऊन जातात, बाकीचे चाळीस रुपये विकतात कुठं. ही मका स्वीट कॉर्नची आम्ही लावत असतो. ही स्वीट स्वीट कॉर्नची मका ते तिकडं जरणे असं जरणे तिकडे ते विकतात असं.
मग काय तुम्हाला एकरी खर्च किती येतो?
अं, एकरी खर्च मग चार हजार रुपये अं, दोन किलो लागतात, म्हणजे दोन हजार रुपये.
बियाणं
हा, बियाणं दोन हजार रुपये किलोचं बियाणं आम्हाला लागतं.
काय रोगांचा प्रादुर्भाव, कणसामध्ये काय कीड वगैरे येतं का? काही अं, वेगळं व्हायरस वगैरे मक्यावर येतो का?
झाडाच्या कोंबात आहे ना आळी येते व त्याच्यामुळे झाडाची वाढ आहे ना कमी होते व त्याच्यामुळे कणसाची पण ग्रोथ कमी होते.
आता इतर पिकं म्हणजे फ्लावर, कोबी, दोडका हे किंवा चवळी, किडींचा प्रादुर्भाव जास्त असतो. त्या मानाने मकेला रोगांचा प्रादुर्भाव कमी असतो की आता वाढायला लागलाय?
हम्म.
कमीच असतो, अगोदरही कमी होता व आताही कमी होता, फक्त त्याच्या कोमामध्ये आळे होते, त्याच्यामुळं हम्म, कणीस हे कमी येते.
काय औषध फवारणी करता?
हम्म, औषध असते तसं अं, कोमाच्या कोमाच्या मध्ये औषध टाकले जाते व त्याच्यापासून किडीला दूर केले जाते.
सध्या शेतकरी कुठल्या कुठल्या अडचणीचा सामना करतोय?
अं, पहिलं तर पैसे पैसे नसतात व दुसरा भाव नसतो, अं, पिकांना योग्य दर नाही भेटत व तिसरे बियाणे व रोपे खूप महाग झालेले आहे अं, व बियाणे अं, बियाणे नीट उगण्याची गॅरंटी नसते, एवढेच. व पाऊस पडेल का नाही.
आपण पाहतोय निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी वारंवार अडचणीमध्ये येतो. महागडं बियाणं घेतो, ते बियाणं दर्जेदार निघेल याची शाश्वत शाश्वती नसते. त्याचबरोबर जी आपण रोपं विकत घेतो, रोपवाटिकावाले रोपं देत आहेत, त्या रोपाची गॅरंटी रोपवाटिका मालक देत नाही. ते असं सांगतायत की बाबा आम्ही कंपनीकडनं बियाणं घेतलं, त्याचं रोप तयार केलं, तुम्हाला विकलं, आमचा काही संबंध आहे. कृषी खातं सुद्धा हात वर करतं. वास्तविक एखाद्या शेतकऱ्याला फ्लावर, कोबीचं किंवा टोमॅटोचं रोप खराब लागलं तर रोपवाटिकावाल्याला सुद्धा जबाबदार धरायला हवं. यासाठी जबाबदार धरायला हवं की शेवटी विक्री तो करतोय, त्याच्यामुळे ती जबाबदारी त्याची पण असते, कंपनीची असते. शासनाचे कृषी विभागाचं जे सध्या आपण पाहतोय म्हणजे केवळ पांढरा हत्तीच आहे, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन प्रॉपर मार्गदर्शन होत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस शेतकरी अडचणीमध्ये येतोय. जगाच्या पोशिंद्याने शेतामध्ये केलेल्या पिकाला हमी बाजारभाव मिळत नाही. पिकांसाठी लागणारी औषधं, लागणारी इतर सामुग्री याचा खर्च मात्र वारंवार वाढतायत. म्हणजे खतं, औषधं यांच्या किमती वाढतायत आणि शेतामध्ये पिकवलेल्या मालाचा बाजारभाव कमी होतो. शेतामध्ये पिकवलेल्या मालाचा बाजारभाव ठरवायचा अधिकार बळीराजाला नसतो, मात्र त्यासाठी लागणारी औषधं, त्यासाठी लागणारी इतर काही खतं याचे दर मात्र दुकानदार सांगेल, कंपनी सांगेल तेवढंच द्यावं लागतं. आपण फक्त म्हणतो कृषीप्रधान देश आहे, जगाचा पोशिंदा शेतकरी आहे, परंतु या जगाच्या पोशिंद्याची, या अन्नदात्याची सध्या व्यथा प्रचंड अडचणीची आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, खोडद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.